मराठी नाटक, चित्रपट, मालिका आणि वेबसिरीज अशा चारी माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी हरहुन्नरी अभिनेत्री म्हणून प्रिया बापटला ओळखलं जातं. बालवयातच तिने मनोरंजन सृष्टीत पदार्पण केलं होतं. यानंतर मुन्नाभाई एम बी बी एस या चित्रपटाच्या निमित्ताने अभिनेत्रीला दिग्गज कलाकाराबरोबर काम करण्याची संधी मिळाली. पुढे प्रियाने छोट्या पडद्यावर सक्रियपणे काम करण्यास सुरुवात केली. कालांतराने काकस्पर्श, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, हॅप्पी जर्नी अशा लोकप्रिय सिनेमांमध्ये तिने काम केले आहे. नेहमीच विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण करणारी प्रिया आज तिचा अडतीसावा वाढदिवस साजरा करीत आहे. मराठी कलाविश्वासह बॉलिवूडमधून आज प्रियावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तिने वैयक्तिक आयुष्यात दोन हजार अकरामध्ये उमेश कामतशी लग्न केले. ही जोडी नेहमीच चर्चेत असते. प्रिया व उमेशकडे अलीकडची तरुणाई कपल गोल्स म्हणून पाहत आहे. यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आज बायकोच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उमेशने एक खास पोस्ट शेअर करत प्रियाला शुभेच्छा दिल्या आहेत. उमेश कामत लिहितो की, प्रिया तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला तुझ्यासारखं योग्य शब्दात व्यक्त होता येत नसलं, अचूक शब्दात कौतुक करता येत नसलं तरी तुला माहीत आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि मला तुझं किती कौतुक वाटतं. बाकी सगळं मला जे सांगायचंय ते मी हे पोस्ट करून झाल्यावर फोन बाजूला ठेवला की बाजूला बसल्यावर तुला प्रत्यक्षात सांगेन. उमेशने शेअर केलेल्या पोस्टवर श्रेया बुगडे, अमृता खानविलकर यांनी कमेंट्स करत अभिनेत्रीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम्हाला प्रिया बापट व उमेश कामत यांच्याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.